प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरच्या जनतेचा आधारवड हरपला. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे निधन. Ahilyanagar चे माजी नगराध्यक्ष व विधान परिषदचे माजी आमदार अरुणकाका बलभीम जगताप यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद व नगरकरांच्या मनाला चटका लावणारी आहे. Ahilyanagar च्या राजकारणात, समाजसेवेत त्यांचे अमूल्य असे योगदान आहे. काकांचे आज दिनांक 2 मे रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. पुणे येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. ते 67 वर्षांचे होते. अरुणकाकांच्या निधनाच्या वृत्ताने Ahilyanagar शहरासह जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अरुणकाका जगताप यांचं पार्थिव राहत्या घरी सारसनगर येथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून त्यांच्या पार्थिवावर Ahilyanagar येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मागील काही दिवसांपासून पुणे येथे खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू होते. तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. अरुणकाका जगताप हे नगरच्या राजकारण आणि समाजकारणात काका नावाने परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी पार्वती, मुले राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. भाजपचे राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले आणि भानुदासजी कोतकर हे त्यांचे व्याही होते. अरुणकाका जगताप यांची राजकीय कारकीर्द ही काँग्रेसमधून सुरू झाली. युवक काँग्रेसचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले होते. अहमदनगर पालिकेचे नगराध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. जिल्हा क्रिकेट संघटनेचे ते अध्यक्ष होते. तसेच गुणे आयुर्वेदिक शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष होते. अरुणकाका जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून सलग 2 वेळा स्थानिक स्वराज्य संस्थेतून विधान परिषदेवर निवडून गेले होते. काकांच्या निधनाच्या वृत्ताने नगरकरांवर शोककळा पसरली आहे. आज शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता निवासस्थानी भवानीनगर, Ahilyanagar या ठिकाणी अंतिम पार्थिव दर्शन होणार आहे आणि अंत्यविधी आज शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता अमरधाम Ahilyanagar येथे होणार आहे. अंत्यविधीचा मार्ग पुढीलप्रमाणे: भवानीनगर निवासस्थानापासून महात्मा फुले चौक, मार्केट यार्ड, जिल्हा सहकारी बँक, स्वस्तिक चौक आणि टिळक रोड मार्गे आयुर्वेद कॉलेज, बाबावाडी, नालेगाव, अमरधाम याप्रमाणे असणार आहे. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.